नमस्कार, विजयकुमार किर्दत आपल्या पुढे आहेत आणि तमाशा महोत्सवासाठी ते आलेले आहेत. फक्त मी तुम्हाला विचारतो की तुम्ही इथलं निरीक्षण खूप सुंदर केलं आहे. पापा बहिणी पण सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये ते सगळं सांगितलेलं आहे. मला एक सांगा की वसंतराव जगतापांना यांची कलात्मकता कशी आहे हो?
कला?
कलेची आवड त्यांची आणि कलेला वेडा कसा माणूस झालाय?
वसंतराव दादा ना?
जगतापांना.
जगतापांना. आता जगताप अण्णांविषयी जर बोलायचं म्हटलं तर आम्ही इगतपुरी तालुक्यामध्ये दुर्गम भागामध्ये राहणारी माणसं आहोत.
हो.
परंतु त्यांच्या प्रेमाची एवढं मोठं गुरुत्वाकर्षण आहे की त्यांच्या प्रेमासाठी आम्ही बेल्हे या त्यांच्या केंद्रबिंदूकडे खेचला गेलो. जशी एखादी सासूरवाशीन 12 महिने सासरी राबते आणि तिला माहेर येण्याची ओढ असते आणि ती जेव्हा माहेर येते आणि 4 दिवस ती माहेरपणाचा आणि माहेरच्या आपल्या माणसांच्या मायेचा अनुभव घेते आणि ती मनाने हलकी फुलकी होते, तसे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणारा इथे माणूस, मग साई कृपा चॅरिटेबल ट्रस्ट असो, वसंतरावजी जगताप अण्णा असो, त्यांचे सर्व सहकारी असो, ही सगळी माणसं प्रेम देणारी आहेत, प्रेम घेणारे आहेत. ही सगळी माणसं माणूस जोडणारी आहेत, माणूस पेरणारी आहेत आणि माणसं जपणारी आहेत. आणि म्हणूनच या ठिकाणी आपुलकीच्या नात्यातून कलेचं रोपटं लावून जर त्याला प्रेमाचं पाणी जर टाकलं तर त्याला भविष्यकाळामध्ये गोड कलेचे गोड फळं येतील आणि कलेची थंडगार सावली ही प्रत्येकाला लाभल्याशिवाय राहणार नाही.
अण्णा जी गाणी गात आहेत आणि त्यामुळे चेरिंग जे मिळतंय ते कसं वाटतंय?
अण्णांचे गाणे सगळे प्रबोधनात्मक आहे. अण्णांचे गाणे, गाण्यांचे शब्द आणि जरी आज हयात
दत्ता महाडिक हयात नसले,
महाडिक अण्णा जरी आज हयात नसतील, परंतु त्यांचे शब्द, या शब्दांना जिवंत करणारे वसंतरावजी अण्णा जेव्हा संगीतरत्न दत्ता महाडिक अण्णांचे जे काही गाणे गातात ते शब्द ऐकणाऱ्यांच्या कानामधून मनाच्या गाभ्यारापर्यंत झिरपत जातात आणि ते प्रत्येकाच्या मनामध्ये रुजत असतात आणि रुजलेलं हे नक्कीच भविष्यामध्ये उगवल्याशिवाय राहत नाही. हा एक अण्णांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून अण्णासारखा जी व्यक्ती आहे ती सर्व धर्म समभाव पाळणारी आहे, लहानांनाही तेवढाच सन्मान देणारे आहे, ज्येष्ठांनाही तेवढी सन्मान देणारे आहे. या महोत्सवाच्या प्रवेश स्वागताच्या प्रवेशद्वारातून आलेल्या प्रत्येक माणसाची आस्थेने विचारपूस करणं, त्यांचं स्वागत करणं आणि स्टेजवरती त्यांना स्वागत करणं हे आदरातिथ्य आणि हा भारतीय संस्काराचा प्रकार आणि कलाकाराने कलाकाराची केलेली जाणीव, त्याला दिलेला मोठेपणा आणि त्याला दिलेला सन्मान आणि ही सन्मान देणारी माणसं हिमालयाच्या उंची एवढी उंच आहे. कारण जो कलेवरती प्रेम करतो, ज्याच्या अंगात कला आहे आणि जो कलेचा आनंद दुसऱ्याला देतो आणि जो स्वतः त्या आनंदाने आनंदित होतो, अशी माणसं हिमालयापेक्षा मोठी असतात. अशी माणसं या ठिकाणी मला बघायला मिळाली. सगळ्यात महत्त्वाचं मला भावलेलं मितभाषी परंतु अंतरंगामध्ये अनंत खजिना असलेला समुद्रासारखा शांत वृत्तीचा माणूस आणि ते म्हणजे पापाभाईची एक व्यक्तिरेखा मी मागच्या वर्षी ती बघितली, ह्याही वर्षी मी बघितली. अनंत साठा समुद्राच्या गाभ्यामध्ये असतो, परंतु मना समुद्रावरती ज्या लाटा असतात त्या सगळ्या लाटा, त्या धीर गंभीर स्वरूपाच्या लाटा, चांगल्या वाईट अनुभवांच्या जे चेहऱ्यावरती जे छटा आहेत त्या पापाभाईंच्या एक मितभाषी परंतु नजरेच्या टप्प्यातून न सुटणारे व्यक्तिमत्व म्हणजे पापाभाई. आणि हे पापाभाई जे आहेत असे संस्कार त्यांच्या वडिलांपासून त्यांना मिळालेले, की ज्यांच्या वडिलांवरती महाराष्ट्रातील तमाम जनतेने मनापासून प्रेम केलं, त्यांच्या कलेला आपल्या पदरामध्ये घेतलं. त्या काळच्या जनतेने अशा दिग्गज हाडाच्या खानदानी कलाकाराला हे पदरामध्ये त्यांना घेतलेलं आहे आणि ते जपलं. आणि म्हणूनच आज जरी ह्या व्यक्ती शरीराने आपल्यासोबत जरी नसेल, पण त्यांच्या कार्याने, कृतीने, त्यांच्या विचारांनी, त्यांच्या कलेने आज यांनी महाराष्ट्रातील सर्व कलावंतांचं जीवन हे व्यापून टाकलेले, भारावून टाकलेले, प्रभावित केलेलं आहे. आणि त्यांना नवनवी कला करण्यासाठी जो स्फुल्लिंग यांनी जो पेटवला आहे तो आणखीन प्रज्वलित करण्याचं काम बेल्हे तमाशा महोत्सवातील सर्व आयोजक मंडळी करतात.
हां, खूप सुंदर तुम्ही पापाभाई यांनी बोललात. पण ते तुम्हाला एक निरीक्षण तुमचं जे आहे जेवणाच्या ठिकाणचं, इथं फ्री ऑफ कॉस्ट जेवण आहे आणि कुठे चहासुद्धा फ्री आहे, लक्षात आलं का? सगळ्या गोष्टी आहेत तिथं. काहीतरी तुम्ही मगाशी सांगत होता.
खरं म्हणजे काय झालं की हे सगळं जर उघड्या नजरेने जर बघितलं बेल्हा तमाशा आणि लावणी महोत्सवाकडे, तर जेव्हा आपण या मंडपाच्या प्रवेशद्वारामधून आतमध्ये जेव्हा आपण आपलं येणं होतं, आगमन होतं, त्या ठिकाणी एक संस्थेची एक ताई बसलेली असते आणि तिथे तिच्याकडे नोंदणी करायची असते. ती ताई म्हणजे या बेल्हा महोत्सवाच्या अंगणातील एक सुरेल अशी रांगोळीच्या वृत्तीची, रांगोळीच्या विचारांची, रांगोळीसारख्या कृतीची त्या ताई आहेत. येणाऱ्या जाणाऱ्यांचं स्वागत, त्यांचा आदरातिथ्य, त्यांच्या बद्दलच्या प्रेमभावना आणि चेहऱ्यावरती अतिशय समाधानाचा हसू आणून प्रत्येकाचं स्वागत करणं, प्रत्येकांना कुपन देणे, म्हणजे या प्रांगणामध्ये येणारा प्रत्येक माणूस त्या रांगोळीसारख्या व्यक्तीचा एक अनुभव घेऊनच आतमध्ये येतो आणि आतमध्ये आल्यानंतर तो एकदम प्रभावित होतो. इथे जर आलं तर तुमच्या सेवेसाठी अतिशय सुंदर चहाची पूर्ण 12 घंटे त्या ठिकाणी व्यवस्था असते. त्या चहामध्ये स्नेह आहे, गोडवा आहे, आपुलकी आहे, सगळ्याच गोष्टी त्या चहा पिल्यानंतर मिळतात त्या ठिकाणी. तिथून पुढे आल्यानंतर संस्थेचे दोन कोणीतरी लक्ष जातं का अरे पाहुणे आलेत, कलाकार आलेत, ती लोकं लगेच धावत येणार, विचारणार कुठून आलेत, नाव गाव सगळं विचारणार, त्यांच्या पाठीवर खांद्यावर हात ठेवणार आणि सांगणार तुमच्या राहण्याची सोय अशा अशा ठिकाणी केली.
त्या रूमपर्यंत ते घेऊन येणार. गाद्या आहेत, चांगल्या अंगावरती पांघरण्याच्या बेडशीट आहे, चादर आहेत, उशा आहे.
त्यातमध्ये संजय विश्वासराव ही व्यक्ती आहे.
हां, संजयजी विश्वासराव. त्याच्यानंतर या ठिकाणी गरम पाण्याची व्यवस्था आहे, थंड पाण्याची व्यवस्था आहे, टॉयलेट सुसज्ज आहे, बाथरूम चांगला आहे. त्यानंतर आम्हाला इथे येणाऱ्या प्रत्येकाला सांगितलं जातं तुमच्या भोजनाची व्यवस्था तिकडे केलेली आहे. जेव्हा भोजनगृहामध्ये माणूस पाऊल ठेवतं त्या ठिकाणचं वातावरण अतिशय शुद्ध आहे, पवित्र आहे, नीटनेटकं आहे, टापटीपमध्ये आहे. परंतु त्या ठिकाणी जी मंडळी ही स्वयंपाकासाठी राबणारे जे हात आहेत यांची खरं म्हणजे करावी तेवढी स्तुती कमी आहे, त्यांच्याबद्दल द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. त्या ज्या माता भगिनी आहेत, चुलीजवळ बसणाऱ्यांची संख्या तिथं वेगळी आहे. म्हणजे चूल फुंकणारे, तो धूर डोळ्यामध्ये जाऊ नये, डोळे चोळ चोळ म्हणजे चोळणाऱ्या महिला, परंतु प्रेमाने पीठ मळणाऱ्या महिला मी बघितल्या, तांदूळ निवडणाऱ्या मी महिला बघितल्या, कांदा चिरताना त्यांच्या डोळ्यातून जरी पाणी येत असेल पण मन त्यांचं आनंदाने भरून येते की आम्ही कोणाच्या तरी कलावंतांची सेवा करतोय, ज्या कलावंतांनी जनतेची सेवा केली त्यांची आम्ही सेवा करतोय. त्या ठिकाणी बनवलेल्या जेवणाला घरच्या जेवणाचा सुगंध आला, मायेचा स्पर्श त्या ठिकाणी आम्ही ज्यांनी जेवण केले 4 दिवसापासून मायेचा आणि आपुलकीचा स्पर्श त्या सगळ्या भोजनामध्ये आहे. कुठल्याही भोजन व्यवस्थामध्ये कोणालाही कमी कधीच मिळालं त्या ठिकाणी नाही. पोटभर जेवणाचा आग्रह त्या ठिकाणी होतो. आणि रात्री 11 वाजता जरी एखादा माणूस बिगर जेवणाचा जरी तिथे गेला तर कुठलाही व्यक्ती त्या ठिकाणी कुरबुर न करता त्याला प्रेमानेच खाऊ घालणार आणि त्याच्या मनावरची तृप्तीचे भाव जेव्हा ती सगळे आचारी मंडळी, महिला भगिनी जेव्हा बघतात तेव्हा त्यांनाही समाधान वाटतं. मी अण्णा जगताप अण्णा आणि त्यांच्या टीमला सगळ्यांना मी धन्यवाद देईल का टीमचं कोणी माणूस त्या ठिकाणी येऊन त्यांना म्हणत नाही अरे असं करा रे, ते तसं करा रे, कोणीतरी येत आहे त्यांना वाढवून द्या, अजिबात नाही. स्वयंस्फूर्तीने घरी आलेल्या जवळच्या पाहुण्यांसारखं स्वागत करण्याची पद्धत मला त्या ठिकाणी अनुभवायला आली.
म्हणजे कोण कोणावर चिडत नाही आहे किंवा सूचना सुद्धा देत नाही, एक संचालक दुसऱ्याला सूचना देत नाही.
कोणीच कोणावर चिडत नाही, सूचनाही तिथे देत नाही, संचालक तिथं येत नाही, ते सूचना पण देत नाही. मग बिगर सूचनेचं जे गोष्ट त्या ठिकाणी होते ते मनाच्या असीम भावनेने होत आहे, मनाच्या मोठेपणातून होत आहे आणि मनाच्या प्रेम भावनातून त्या ठिकाणी होत आहे. म्हणजे या सगळं जे ट्रस्ट आहे, हे जे सगळे संयोजक आहे, यांनी माणसं अशी जपली की ती माणसं माणसाशी माणसासारखेच प्रेमाने वागतात. ही शिकवण या ट्रस्टनं दिली आणि या ट्रस्टला या थोरा मोठ्या कलावंतांचा माणुसकीचा महान शिकवणीचा आणि त्या परंपरेचा संपूर्ण वारसा ही ट्रस्ट जपते. आणि या ट्रस्टच्या सानिध्यामध्ये जे महाराष्ट्रातून सगळी जी लोकं येतात तिथपर्यंत हा संस्काराचा वारसा, ही शिदोरी सगळ्यांना ही वाटप केली जाते. मग त्याच्यातून आचारी सुटत नाही, त्याच्यातून चहावाला सुटत नाही, त्याच्यातून स्वागत कक्ष सुटत नाही. आणि स्टेजच्या पाठीमागे सुद्धा त्या ठिकाणी जेव्हा आम्ही कलाकारांना भेटायला जातोय, माझे सगळ्यात जवळचे मित्र, माझा जास्त जरी अनुभव आला नसेल, पण यूट्यूबच्या माध्यमातून मी बघितलं की तळागाळामध्ये जाऊन लोककलावंतांच्या गाठी भेटी घेणारा, वयस्कर माणसं आज आंधळे असतील, वयाने लंगडे झाले असतील, पांगळे झाले असतील, अंथरुणावरती खिळलेले असतील, परंतु वसंतराव पार्लेकर सारखा व्यक्ती त्या व्यक्तींचा शोध घेतो.
संपतराव.
तिथपर्यंत संपतरावजी पार्लेकर त्या ठिकाणी शोध घेतात. ज्या ठिकाणी गाडी जायला जागा नाही त्या ठिकाणी ते पायी जातात, त्या माणसापर्यंत जातात, त्याला बोलतं करतात, त्याच्या मनामध्ये उतरतात, त्याचा भूतकाळ जो आहे तो आठवायला लावतात, स्मरायला लावला, त्या भूतकाळामध्ये त्यांना ते घेऊन जातात आणि जुन्या गोष्टींना उजाळा देतात. ही सगळी माणसं त्यांनी स्नेहाच्या बंधनामध्ये जोडलेली आहेत. हा संगम साधण्याचं काम जे करतात आणि त्यांना प्रसिद्धी देण्याचं जे काम करतात, यामध्ये दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित असे अनेक <clears throat> रथी महारथी बुजुर्ग, श्रेष्ठ आणि ज्येष्ठ असे कलावंत आहेत. तिथपर्यंत ही संपतरावजी पार्लेकर सर गेले, जात आहेत. त्यांनी घेतलेलं हे जनसेवेचं जे कार्य आहे हे थक्क करणार आहे. आमच्यासारखे माणसंसुद्धा त्यांच्या कार्यानेही प्रभावित होतात. माणसं तीच माणसाची कदर करतात का ज्यांचं अंतरंग माणुसकीनं भरलेलं असतं. तीच माणसं कलेवरती प्रेम करतात का ज्यांचं या मातीशी एक इमान जुळलेलं असतं. आणि तीच माणसं माणसापर्यंत जातात, माणसाला आपलीशी करतात की ज्यांनी मानवतेचा धर्म पाळलेला असतो. म्हणून या बेल्हे महोत्सवामध्ये संपतरावजी पार्लेकर सरांचं सुद्धा लाख मोलाचं योगदान आहे. त्यांच्या कार्याला आम्ही सगळ्या कलावंतांच्या वतीने मी शुभेच्छा देईल का त्यांनी हाती घेतलेले जे कार्य याचा खूप मोठा विस्तार हो आणि सगळी जी कलाकार आहेत, पानाआडची जी फुलं आहेत, आपण जे कलाकार आहेत त्यांना फुलं म्हणूया, सुगंध देणारी, कलेचा सुगंध देणारी जी फुलं होती ती पडद्याच्या मागं होती, म्हणजे पानाच्या आड होती, परंतु त्यांना पुढे प्रकाश झोतामध्ये आणण्याचं काम आणि त्यांचा सुगंध जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम पार्लेकर सर करतायत. त्यांचं मानवतेप्रती हे सेवाभावी कार्याला माझ्या लाख शुभेच्छा आहेत.
हो सर.